माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वडिलांनी मागच्या चाळीस वर्षांमध्ये सोलापूरसाठी काही केलं नाही, त्यांची लेक काय करणार असा मजकूर असलेले बॅनर solapur शहरामध्ये झळकत आहेत. solapur Lok Sabha निवडणुकीमधील अपक्ष उमेदवार सचिन मस्के यांनी शहरामध्ये हे बॅनर लावले आहेत. लोकसभा निवडणुकीतील प्रचारांना आज शेवटचा दिवस होता. सर्व उमेदवारांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावत आपल्या पक्षाचा तसेच अपक्ष उमेदवारांनी स्वतःचा प्रचार केला. सोलापूरचा विकास करण्याची हमी देत उमेदवारांनी आपल्याला मतदान करावे असे आवाहन केले. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने एकीकडे सोलापूरच्या विकासाची चर्चा होत असताना रविवारी सकाळी अपक्ष उमेदवार सचिन मस्के यांनी वडिलांनी मागच्या चाळीस वर्षांमध्ये सोलापूरसाठी काही केलं नाही, त्यांची लेक काय करणार अशा मजकुराचे बॅनर संपूर्ण शहराभरात लावून राजकारणात एक खळबळजनक उडवून दिले आहे. या बॅनरच्या माध्यमातून सचिन मस्के यांनी अप्रत्यक्षपणे सुशीलकुमार शिंदे आणि काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यावर निशाणा साधल्याचे बोलले जात आहे. सचिन मस्के आणि प्रणिती शिंदे हे सोलापूरच्या राजकारणात परंपरागत विरोधक म्हणून ओळखले जातात. उच्च शिक्षित उमेदवार असलेले सचिन मस्के यांनी बॅनरच्या माध्यमातून आपली भूमिका सोलापूरकरांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. शहरभर झळकणाऱ्या या बॅनरची चर्चा सध्या सर्वत्र जोरदार सुरू आहे. नागरिक या बॅनरचे फोटो काढून सोशल मीडियावर व्हायरल करत आहेत. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम अशा विविध समाज माध्यमांवर या बॅनरची चर्चा सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.